वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे मुंबईच्या विकासाची. मुंबईच्या विकासाची, मुंबईच्या प्रकल्पांची, मुंबईच्या भविष्याची स्वप्न रंगवता रंगवता सरकार, नेते थकत नाही. पण त्याच मुंबईत राहणाऱ्या मुंबईकरांना विचारा की त्या मुंबईनं त्यांना काय दिलंय, ते तुम्हाला एक उत्तर देतील, कचरा. हो, कचरा. मंगळवारी मुंबईमध्ये जे जे लोक फिरले, ट्रॅफिकमध्ये लटकले, त्यांनी मुंबईच्या रस्त्यावर काय पाहिलं? फक्त आणि फक्त कचरा. मान्सूनपूर्व पावसामध्ये यथेच्छ विहार करणारा हा कचरा होता. मुंबई महानगरपालिकेच्या नालेसफाईचे दावे किती फसवे आहेत हे दाखवण्यासाठी ही दृश्य पुरेशी होती.
क च रा. होय, मुंबईच्या इज्जतीचा कचरा. काल एक पाऊस झाला आणि साकी नाक्यातल्या रस्त्यावर मुंबईच्या इज्जतीचा विखुरलेला कचरा दिसत होता. त्यात कचऱ्यातून वाट काढणारा मुंबईकरही होता, पण मुंबईकर मनानं आज मेलाय. आपण को क्या करने का है, चलता है, ही त्याच्या आयुष्याची ब्रीदवाक्य झाली आहेत. आणि म्हणूनच या कचऱ्यातून वाट काढतानाही त्या मुंबईकराला काहीच वाटत नाही. साकीनाका मिठीच्या शेजारी आहे आणि तीच मिठी दरवर्षी मुंबईच्या इज्जतीचा कचरा असं चव्हाट्यावर मांडते. पण नालेसफाईच्या टेंडर्सनी तिचं तोंड बंद केलं जातं आणि मग पाऊस आला की मिठी आपल्या पोटातला सगळा कचरा बाहेर काढते. आता अंधेरीतल्या सबवेची दृश्य बघा. पाऊस नसला की या भुयारातून गाड्या वाहतात, पण काल पाणी इतकं भरलं की गाड्या सोडा, बोटी वाहू शकल्या असत्या. दादर असो, जोगेश्वरी असो किंवा भांडूप, मुंबईतल्या पहिल्या दमदार पावसानं मुंबई महापालिकेच्या इज्जतीचा कचरा चव्हाट्यावर आणलाय. प्रॉब्लेम नालेसफाई नाहीये, प्रॉब्लेम मुंबईकरांची सहनशीलता आहे. देशाला सर्वाधिक टॅक्स देणाऱ्या मुंबईकराला दरवर्षी पावसात काय मिळतो तर फक्त क च रा. Bureau report, N D T V Marathi.